अट्रावल येथे श्रीराम अक्षदा मंगल कलश गावात मोठ्या उत्साहात दाखल झाले. गावातील मुख्य चौकात या मंगल कलशाचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची गावातून उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. आबालवृद्ध महिला यात मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या. अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभरात देशवासियांना या अमृतमय आणि मंगलमय सोहळ्याचे आमंत्रण देण्यासाठी श्रीराम अक्षदा मंगल कलश गावोगावी दाखल झाले आहे. या निमित्ताने अट्रावल तालुका yawal येथे देखील श्रीराम अक्षदा मंगल कलशाचे नऊ January मंगळवार रोजी सायंकाळी आगमन झाले आणि गावात आगमन झाल्यानंतर मुख्य चौकातून या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये सहवाद्य मिरवणूक काढत मंगल कलश डोक्यावर घेऊन महिलांनी संपूर्ण गावातून श्रीरामाचा जय जयकार केला आणि मोठ्या उत्साहात अट्रावल येथे श्रीराम अक्षदा मंगल कलशाची ही शोभायात्रा पार पडली. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.